नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज नवी दिल्लीमध्ये NDAची म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडीची मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये नरेंद्र मोदी यांच्या समवेत नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू, चिराग पासवान, जितनराम मांझी आणि एकनाथ शिंदे हे ठळकपणे आपल्याला दिसले. मोदी यांना आता साक्षात्कार झाला आहे की आपल्याबरोबर काही मित्रपक्ष आहेत. 2014 आणि विशेषतः 2019मध्ये ज्यावेळी भाजपला प्रचंड बहुमत मिळालं, ज्याला राक्षसी बहुमत असंही म्हणता येईल, त्यावेळी त्यांनी जेव्हा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र होती, ती त्यांच्याबरोबर होती, त्यांना दुखावलं त्यांनी, त्यांना किंमत दिली नाही. मग अरविंद सावंत यांनी केंद्रीय मंत्रिपदाचा उद्धवजींनी सांगता क्षणी राजीनामा दिला. त्याचप्रमाणे शिरोमणी अकाली दल त्यांना दुखावलं. त्याच्या अगोदर राजू शेट्टींना त्या आघाडीतनं बाहेर पडणं भाग पडलं, कारण शेतकऱ्यांची होणारी अवहेलना, त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष, आधारभाव न मिळणे अशा अनेक गोष्टी होत्या. पण असे छोटे छोटे अनेक मित्रपक्ष हे दुरावले गेले. चंद्रबाबू नायडू यांनी तर काही वर्षांपूर्वी आघाडीतून म्हणजे NDA आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, कारण आंध्रबाबत नरेंद्र मोदी अन्यायकारक धोरण स्वीकारत होते, त्याची आंध्राची उपेक्षा करत होते, हे त्यांचं दुःख होतं. आज तेच चंद्राबाबू हे आता NDA आघाडीत आलेत आणि प्रथमच नरेंद्र मोदी यांनी फक्त भाजप भाजप भाजप, मोदी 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 असा गजर न करता NDA आघाडीला आम्ही महत्त्व देतो, NDA आघाडी कशी महत्त्वाची आहे, गेली कित्येक वर्ष आम्ही एकत्रपणे काम कसं करतो आहोत, चंद्रबाबू नायडू कसे ग्रेट आहेत, नितीश कुमार कसे मोठे नेते आहेत, हे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि शिवाय बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा उल्लेख केला. बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा म्हणजे एकनाथ शिंदेकडे, असंच त्यांना अधोरेखित करायचं होतं तिथे. हे सांगण्याचं ही आठवण यापूर्वी त्यांना कधी आली नव्हती बाळासाहेबांची. यापूर्वी चंद्राबाबू असोत किंवा कुठलाही मित्रपक्ष असो, त्यांचा असा उदो उदो त्यांनी कधी केला नाही. मी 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 सगळं मीच केलं आहे यावर त्यांचा भर राहिला. पण आज मोदी यांचा पवित्रा बदलला, कारण भारतीय जनता पक्षाला स्वबळावर सरकार स्थापन करता येत नाही. हे अत्यंत व्यवहारी व्यापारी मनोवृत्तीचे हे नेते आहेत की आता गरज आहे ना, गरज पडली म्हणून आता ते यांच्याकडे गेले, गरज सर्व वैद्य मरो अशी त्यांची परिस्थिती आहे, असं त्यांचं धोरण आहे. पण आज हे एकीकडे चालू असतानाच उदय सामंत जे मूळचे राष्ट्रवादीचे, नंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेले. उद्धव ठाकरे यांना आयत्यावेळी शेवटच्या क्षणी दगा देऊन ते शिंदेंबरोबर गेले आणि मग छानपैकी मंत्रिपद त्यांनी मिळवलं. ते मोठे ठेकेदार आहेत, मोठे उद्योजक आहेत ते, त्यामुळे अनेक उद्योग ते करतच असतात. त्यातमधला एक उद्योग म्हणजे त्यांनी आज एक लेख लिहिला आणि त्यामध्ये म्हटलं की कोण नकली आणि कोण असली. त्यांनी एकूण त्यामधनं दाखवून देण्याचा किंवा सिद्ध करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे की बघा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला शिवसेना पक्ष आमच्याकडे आहे. हे त्यांचं पहिलं वाक्य आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण आमच्याकडे, शिवसेनेची विचारधारा आमच्याकडे आहे आणि या विचारधारेला मानणारा शिवसेनेचा मूळ मतदार आमच्याकडेच आहे. आणि त्यांनी असं युक्तिवाद केला असा की आम्हीच असली शिवसेना आहोत आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना काही असली नाही. आणि यासाठी त्यांनी काही आकडेवारी दिली आणि ते असं म्हणतायत की लढवलेल्या 21 जागांमध्ये 9 जागी उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला यश मिळालं. त्यांचा स्ट्राईक रेट 43% आहे, तर 15पैकी 7 जागी जिंकलेल्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा 47% आहे, म्हणजे आम्ही श्रेष्ठ. हा एक युक्तिवाद. पुढे ते म्हणतायत की या 13 जागांवर उबाठाला 60 लाख मतं मिळाली सुमारे आणि आम्हाला 62 लाख, म्हणजे आम्हाला जास्त मतं मिळाली वगैरे वगैरे. आणि मग त्यांनी आणखीन काही आकडेवारी देऊन आपला युक्तिवाद ठसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता उदय सामंत हे हुशार आहेत, त्यांच्याकडे एक वकिली बुद्धी आहे. ज्या कोणाच्या बाजूनी ज्या कोणी त्यांचा काहीतरी सत्ता मिळवून दिली असेल त्यांचा उदो उदो करणं हीच उदय सामंत यांची रीत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा विश्वास संपादन करणं, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचं भजन करणं हा त्यांचा एक मुख्य उद्योग आहे. उद्योगमंत्री आहेत, त्यामुळे हे उद्योग करणं त्यांना भाग आहे. आता बघा, महाराष्ट्रातून अनेक उद्योगधंदे बाहेर गेले, महाराष्ट्रातला रोजगार बाहेर गेला. त्यावेळी उदय सामंत आणि एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की बघा, वेदांतसारखा प्रकल्प घेतला तसाच एक प्रकल्प आणून दाखवतो तुम्हाला, आणून देतो, असं मोदींनी मला आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन काही पूर्ण झालं नाही. अनेक आश्वासनांना पूर्णपणे हरताळ फासण्यात आला. पण लोकांना कुठे आठवतं हे? मुद्दा असा आहे की उदय सामंत जे सांगतायत ते खरं आहे की नाही. आता बघा, एक तर पहिली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा जी नकली शिवसेना आहे असं मीही म्हणतो, सदैव म्हणत आलेलो आहे, त्याला खोके सेना, मिंदे सेना अशी नावं आहेत, पण त्यांना 7 जागा मिळाल्या आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 9 जागा. त्याच्यातली एक जागा आणखीन वाढू शकते. याचं कारण रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर ही लढाई आता कोर्टात खेळली जाणार आहे. बघा, पहिल्यांदा रवींद्र वायकर हे हरलेले आहेत आणि अमोल कीर्तीकर एका मताने विजयी झाले तसं निवडणूक आयोगाने जाहीर केलं होतं. त्यानंतर मग वायकरांनी फेरमतदानाची मागणी केली आणि मग टपाली मतदान जेव्हा मोजदाद झाली तेव्हा त्याच्यामधनं वायकरांना काहीतरी म्हणजे 48 मतं काहीतरी जास्त पडली. आता टपाली मतदान हे पहिल्यांदा त्याची मोजणी होते. आता ही शेवटी मोजणी कशी झाली हा भाग आहे ना. आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने सांगितलं की ज्या पद्धतीने वायकरांनी मागणी केली होती फेरमतदानाची, तशा प्रकारची तसे नियम पाळून अमोल कीर्तीकरांनी केली नाही वगैरे युक्तिवाद त्यांनी करण्याचा. ज्यावेळी लोकसभेचा निवडणुकीचा एखादा फॉर्म भरतो उमेदवार, तेव्हा त्याची जर काही टेक्निकल चूक झाली तर अधिकारी सांगतात त्यांना की नाही नाही हे हे असं करा. म्हणजे ट्रॅफिक पोलीस नाही निवडणूक आयोग म्हणजे ट्रॅफिक पोलीस कसे रस्त्याचे कॉर्नरला उभे असतात की सिग्नल तोडा आणि मग आमच्याकडे या आणि आम्हाला खुश करा, अशा प्रकारची गोष्ट नसते. निवडणूक आयोग घटनात्मक यंत्रणा आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे, पण निवडणूक अधिकारी कसे वागलेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे सगळं संशयास्पद आहे असं वाटतं. त्या ठिकाणी आशिष शेलारसुद्धा गेले होते आणि आशिष शेलार गेल्यानंतर मग काय मला माहिती आहे की काय चमत्कार झाला, पण आता कोर्टामध्ये काय व्हायचं ते होईल. पण वस्तुस्थिती अशी आहे की 2 जागा उद्धव ठाकरे यांना जास्त मिळालेल्या आहेत. शिवाय अरविंद सावंत हे चांगल्या मताने आलेले आहेत आणि देसाईसुद्धा चांगल्या मताने निवडून आलेले आहेत. संजय दीना मामा पाटील 25,000 मतांनी आलेले आहेत. आणि इकडे बघा तुम्ही की वायकर किती मतांनी निवडून आलेत हे बघा तुम्ही त्या तुलनेमध्ये. आता लक्षात घ्या, याच्या पुढचा एक मुद्दा असं मला सांगतो की आज ही लढाई एकतर्फी कशी आहे. उदय सामंत हे सांगणार नाही. बघा, निवडणूक आयोग हा पूर्णपणे मोदी सरकार आणि महायुतीच्या अधीन झालेला आयोग आहे.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे पूर्णपणे शरण गेलेले आणि पूर्णपणे पक्षपाती वर्तन करणारे विधानसभा अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध झाले. ते त्यांचे राज्यपालसुद्धा केंद्र सरकारच्याच अधीन असतात. केंद्र सरकार हे भाजपचं आणि त्याच्यामध्ये म्हणजे महायुती NDA आघाडीमध्ये शिंदे आहेतच. शिवाय दुसरी गोष्ट अशी, राज्यामध्ये सुद्धा त्यांचं सरकार, निवडणूक आयोग त्यांचा, विधानसभाध्यक्ष त्यांचा, राज्यपाल त्यांचा, केंद्र सरकार त्यांचं, राज्य सरकार त्यांचं, ED त्यांची, CBI त्यांची, इन्कम टॅक्स त्यांचा, म्हणजे सगळी यंत्रणा यांच्या हातात आहे. कारण ही एकनाथ शिंदे यांची नकली शिवसेना आहेच, पण ती धनसेना आहे, धनसेना. आणि त्याच्यामध्ये गौतम अदानीसारखे फार मोठे इंटरेस्ट गुंतलेले. तुम्ही लक्षात घ्या, ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सहकुटुंब सहपरिवार नरेंद्र मोदी यांना भेटायला गेले, पण त्यावेळी मोदींनी त्यांच्याकडे धारावी पुनर्विकास प्रकल्पाची चौकशी केली, त्या प्रकल्पाची प्रगती काय आहे. तोपर्यंत गौतम अदानींना हा प्रकल्प कंत्राट त्याचा देऊन टाकलेला होता. आता वाढवणचं कंत्राटसुद्धा अदानींकडेच आहे. म्हणजे यांचे फायनान्शियल हितसंबंध किती आहेत बघा. ज्या अदानींच्या धारावी पुनर्विकास प्रकल्प ज्या पद्धतीने सगळं चाललेलं आहे त्याला उद्धव ठाकरे यांनी, वर्षा गायकवाड यांनी ठामपणे विरोध केला आहे, सभा घेऊन विरोध केला आहे, मोर्चा घेऊन विरोध केलेला आहे. म्हणजे हे आर्थिक सगळे जे धनवंत लोक आहेत, उद्योगपती आहेत, हे सगळे शिंदे सेनेच्या मागे आहेत, ते महायुतीच्या मागे आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. अमोल कीर्तीकर ज्या दिवशी अर्ज भरायला जातात त्या दिवशी ईडीची चौकशी लागते त्यांच्या मागे, कोणामागे अँटी करप्शन लागते. मग खिचडी घोटाळा, खिचडी घोटाळा म्हणतात, तो खिचडी घोटाळा कितीचा असेल? घोटाळा होऊ नये कुठलाही, पण 70,000 कोटी घोटाळावाले अजितदादा तुमच्याबरोबर बसतात, तुम्ही खिचडीमधला घोटाळा शोधता, उद्या चुरमुऱ्यामधला घोटाळा शोधाल तुम्ही. म्हणजे कशावरती फोकस करावे? सगळे घोटाळे वाईटच, पण तुम्ही तो घोटाळा माफ करताय आणि म्हणताय की आम्ही हा घोटाळा शोधतोय म्हणून, आणि मग बदनाम करता, प्रचार करता. आता आणखीन एक गोष्ट सांगतो की नाशिक आणि विशेषतः ठाणे आणि कल्याण, नाशिक कल्याण ठाणे, तिथे 70-80 कोटी रुपये खर्च करण्यात आले प्रत्येक एकेका मतदारसंघात. नाशिक असो, ठाणे असो, कल्याण असो, 70-80 कोटी रुपये. प्रत्येक नगरसेवकाला 11 लाख रुपये, हे मी शिंदे सेनेचं सांगतोय, आणि एक स्कॉर्पिओ गाडी देण्यात आली अशी चर्चा आहे. 11 लाख रुपये नगरसेवक, अर्थात हे सगळ्या नगरपालिका महानगरपालिका बरखास्त झाले आहेत, पण तरीसुद्धा जे माजी नगरसेवक आहेत त्यांना 11 लाख प्रत्येकी.
आणि स्कॉर्पिओ गाडी. त्यानंतर बघा किती पैसा आहे. अरविंद सावंतांनी जाहीरपणे आरोप केला आहे की पैशाचा प्रचंड वापर करण्यात आला. आता यामिनी जाधव आपल्याला माहितीच आहे, यशवंत जाधव माहितीच आहे की स्टँडिंग कमिटीमध्ये असताना त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला असा आरोप आहे. आता ते आरोप गेले हवेत, गेले उडाले, वॉशिंग मशीनमध्ये धुवून निघाले ते. त्यांनी पैशाचा किती वापर केला असेल याची आपण कल्पना करू शकतो. आणि अरविंद सावंतांनी थेटपणे आरोप केला की पैशाचा तुफान वापर झाला म्हणून. नंतर बघा, त्यांचे सगळे उमेदवार जर बघितले तुम्ही, म्हणजे शिंदे सेनेचे विशेषतः ते बरेचसे उमेदवार हे पैशाने स्ट्रॉंग असे होते, मजबूत पैसा ज्यांच्याकडे, जे थैल्याच्या थैल्या देऊ शकतात असे. त्यानंतर काही ठिकाणी मतदान केंद्र हायजॅक करण्याचा प्रयत्न झाला अशी माहिती आहे. म्हणजे जिथे नगरसेवकांना आत जायची परवानगी नाही तिथे नगरसेवक घुसले काही ठिकाणी, ते दादागिरी करत होते. हे लक्षात घ्या तुम्ही काय काय चाललेत उद्योग. त्याच्यानंतर संदीपान भुमरे, ते तर त्यांचा मोठा दारूचा व्यवसाय, ठीक आहे, दारूचा व्यवसाय अधिकृत असेल तर काही हरकत नाही, कोणी हा उद्योग करतो कोणी तो उद्योग करतो. त्यांनी प्रचंड वापर केला पैशाचा असा आरोप केला जातो संदीपान भुमरे यांनी. तुफान चमत्कार घडला त्यामुळे. आता तुम्हाला सांगतो की कोकणात नारायण राणे यांनी चमत्कार कसा घडवला हे आपल्याला माहिती आहे. नारायण राणे यांच्याकडे अचाट संपत्ती आहे, अचाट संपत्ती आहे. पण मी असं म्हणणार नाही की त्यांचा विजय फक्त पैशाच्या बळावर झाला नारायण राणेचा, आणखीन काही कारणं असू शकतात. आता ही एक गोष्ट तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की आता संजय दीना पाटील यांनीसुद्धा असाच आरोप केलेला आहे. पैशाचा खूप वापर झाला, पण तरीसुद्धा तो प्रभाव मतदारांनी उधळून लावला. तुम्हाला माहिती आहे की मनोज कोटकांनी कसे पैसे वापरले तिथे, असा आरोप झाला. आणि मग जे आरोप केला त्या ठाकरे सेनेच्या विरुद्धच केसेस लावण्यात आल्या. आता बघा, तिथे आशिष शेलार यांचा जो मतदारसंघ आहे तिथे, म्हणजे मला वाटतं वायकरांच्या ह्याच्यामध्ये तिथे त्यांना फारशी आघाडी मिळाली नाही आहे. कलिनामध्ये, हां, वर्षा गायकवाडांच्या ह्याच्यामध्ये, वायकर नाही, वर्षा गायक हे संजय आमदार संजय पोतनीस, कलिनामध्ये उद्धव सेनेचे आमदार संजय पोतनीस आहे, तिथे त्यांनी 29,000ची आघाडी मिळवून दिली. पण शिंदे सेनेचे जे आमदार आहेत म्हणजे दिलीप लांडे, त्यांचे चांदिवली आणि मंगेश कुडाळकरांच्या कुर्ल्यामध्ये वर्षा गायकवाडांना, ज्यांना उद्धव ठाकरे यांचा सपोर्ट होता, महाविकास आघाडीचे उमेदवार, तिथे त्यांना वर्षा गायकवाडांना आघाडी मिळवून दिले. आणि हे उद्धव ठाकरे यांची करामत आहे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची करामत आहे. आता अजून एक गोष्ट की हे लोक कशा पद्धतीने खोटारडा प्रचार करतात की आता बघा, संजय दीना पाटील यांनी असा आरोप केला आहे की ते ड्रग्स, मटका, गुटखा हे उद्योग करतात. आता काही संबंध नाही त्यांचा याच्याशी, पण असा अपप्रचार करण्यात आला त्यांच्याविरुद्ध. काय काय करामती या लोकांनी केल्यात बघा त्यांच्या विरोधात आणि एकूण उद्धव ठाकरेंच्या विरोधात, हे तुम्ही लक्षात घ्या. तरीसुद्धा संजय दीना पाटील यांनी विजय मिळवला. मी तुम्हाला सांगितलं की यांनी काय काय गोष्टी केलेल्या आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, यंत्रणांचा गैरवापर, खोट्या गोष्टी सांगून अपप्रचार करणं, सोशल मीडियावरनं एक नॅरेटिव्ह सेट करणं, लोकांना खोट्या गोष्टी सांगण्यात भाजपवाले हे पारंगत आहेत आणि शिंदे सेना, अजितदादा यांनी त्यांच्याकडनं नवीन नवीन धडे घेतले असतील असे. तपास यंत्रणांचा दुरुपयोग करणं, पैशाचा मुबलक वापर करणं आणि शिवाय निवडणूक आयोगाने निवडणूक चिन्ह गोठवण्याच्या ऐवजी शिंदेंना धनुष्यबाण दिला. मशाल चिन्ह कितीही प्रभावीपणे प्रयत्न केला उद्धव ठाकरे यांनी आपलं चिन्ह पोचवण्याचा, तरीसुद्धा लोकांचा गोंधळ होतो. मोठा वर्ग असा असतो की ज्यांना अरे धनुष्यबाण म्हणजे उद्धव ठाकरेंचा असं वाटतं आणि मत प्रत्यक्षात ते शिंदेंना जातं. हेच शरद पवारांच्या बाबत घडलं. घड्याळ त्यांचं काढून घेतलं. अनेक अनेक जण म्हणाले की अरे आम्ही मतदान केलं आहे शरद पवारांच्या माणसाला, उमेदवाराला. कोणाला केलं ते? घड्याळाला. अरे घड्याळ हे चिन्ह अजितदादांना मिळालेलं आहे. आणि हे निवडणूक आयोगाला माहिती होतं, पण सत्तेमध्ये सामील झाल्यानंतर मोदी सरकार सांगेल त्याप्रमाणे निवडणूक आयोग नाचतो, त्याप्रमाणे नाच राहतो. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगू की उद्धव ठाकरे हे सत्तेत नाही आहेत हे लक्षात घ्या. सत्तेत नसताना त्यांनी ही 9 जागा मिळवलेल्या आहेत आणि सत्ता असून, सर्व प्रकारची सत्ता असून, सर्व प्रकारची पापं भाजपने झाकून ठेवली, पण अजितदादांना एकच जागा मिळालेली, हे लक्षात घ्या. कोणतीही सत्ता नसताना शरद पवारांनी 10 जागा लढवल्या आणि 8 जागा मिळवल्या. उद्धव ठाकरे यांनी जागा जास्त लढवल्यात, कबूल आहे, त्या प्रमाणात म्हणजे त्यांना काही म्हणजे मर्यादित यश मिळाले. मी असं म्हणत नाही की प्रचंड यश मिळाले. ठाणे, कल्याण, त्यानंतर म्हणजे कोकणात म्हणजे नारायण राणेंची सीट, पालघर या ठिकाणी त्यांना जो पराभव त्यांचा होणं, म्हणजे कोकणामधनं उद्धव ठाकरे यांना पराभव उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पराभव सोसावा लागणं ही एक गंभीर गोष्ट आहे आणि याचा उद्धव ठाकरेंच्या पक्षाला विचार करावा लागेल.
आणि आत्तापासून काम केलं तर विधानसभेमध्ये त्या ठिकाणी विजय, त्या ठिकाणी जे जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत तिथे विजय मिळवता येईल. पण एक लक्षात ठेवा तुम्ही की उद्धव ठाकरे यांनी कुठलीही सत्ता नसताना हे यश मिळवून दिले आणि त्यांच्याप्रमाणेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांचा गट आहे त्यांच्या पक्षाच्या यशात सुद्धा उद्धव ठाकरे यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण ते महाविकास आघाडीचे मुख्य नेते म्हणून प्रोजेक्ट झालेले. त्याप्रमाणे शिंदे यांच्यामुळे भाजपचा किंवा अजितदादांचा फारसा फायदा झाल्याचं आढळत नाही. एक नेता म्हणून उद्धव ठाकरे हे शिंदे यांच्यापेक्षा मोठे आहेत आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना सर्व प्रकारची त्यांनी यश मिळवले हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे हे कुठेही विसरता कामा नये की उद्धव ठाकरे एक प्रकारे त्यांच्याकडे आमदार कमी आहेत, त्यांच्याकडे खासदार कमी आहेत, त्यांच्याकडे पैसा कमी आहे, सत्ता नाही त्यांच्याकडे, तरीसुद्धा जिद्दीने त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. मोजक्या मावळ्यांनिशी हे यश मिळवलेलं आहे. आज पैशामुळे माणसं, कार्यकर्ते हे सगळे खरेदी करतात, मतं खरेदी केली जात आहेत. आणि हा धनसेनेचा म्हणजे शिंदे सेनेचा जो शिंदे सेनेचे जे यश जे काही मिळाले त्यांना, त्यामध्ये धनसेनेचा मुख्य वाटा आहे. निवडणूक चिन्ह जे त्यांना लबाडीने देण्यात आलं त्याचा वाटा आहे. आणि पैशाच्या बळावर ते प्रचंड प्रमाणात जाहिराती करू शकतात, मीडियावरती प्रेशर आणू शकतात, निवडणूक आयोगावरती ते प्रेशर आहेच. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी इतकी प्रतिकूलता असूनही 2 जागा जास्त मिळवलेल्या आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणून उदय सामंत यांचा हा युक्तिवाद हा फसवा आहे, हा लबाडीचा आहे. आणि तुमच्याकडे एवढं मोठं सगळं बळ आहे आणि त्या बळावर तुम्ही हे यश मिळवलेलं आहे आणि तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी तुमच्यावर मात केलेली आहे हे लक्षात ठेवा. तेव्हा काहीतरी आकडेवारी सिलेक्टिव्ह द्यायची आणि आम्हालाच यश मिळाले असं म्हणायचं आणि ते यश आमच्याकडे सगळी काय काय आमच्याकडे आहे हे मात्र सांगायचं नाही. प्रतिपक्ष मुळातच दुबळा आहे आर्थिकदृष्ट्या, मर्यादित साधन संपत्ती आहे त्यांना, तरीसुद्धा त्यांनी लढाई दिलेली आहे. ही जी लढाई केली त्यांनी, मी तुम्हाला सांगतो की अमेरिकेने जेव्हा व्हिएतनामवर हल्ला चढवला होता तेव्हा व्हिएतनाम एवढासा देश, त्या व्हिएतनामनी सगळे सैनिक तिकडचे सर्वसामान्य माणूस त्यांना बंदुकीचं ट्रेनिंग देण्यात आलं आणि त्यांनी अमेरिकेला हाकलून लावलं, अमेरिकेचा पराभव केला.
त्याच पद्धतीचं हे संपूर्ण महाशक्तीचा जो सगळा महाशक्तीचं जे सगळं सैन्यबळ आहे ते धावून आले, पण मोजक्या मावळ्यांनिशी उद्धव ठाकरे त्याचा सामना करतायत एवढंच नव्हे तर तरीसुद्धा त्यांनी 9 जण निवडून आणले. आणि शेवटचा मुद्दा, शिंदेंनी मोदींच्या नावावरती ही मतं मिळवलेली आहेत. मोदी सांग, मोदी मोदी सांगू. देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणत होतात ना, अमित शहा म्हणत होता ना की केवळ मोदींच्या नावामुळे उद्धव ठाकरेंना मतचे खासदार निवडून आले, आमदार निवडून आले. मग आता उद्धव ठाकरेंकडे मोदी नाही आहेत तरी देखील त्यांनी 9 खासदार निवडून आले. बाळासाहेब ठाकरे हयात नाही आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्यावरती सुद्धा दावा सांगण्याचा त्यांचा वारसा आपल्याकडे आहे असा खोटा प्रचार हा शिंदे सेना करते. आणि बाळासाहेब ठाकरे हयात नाही आहेत आणि तरीसुद्धा मोदींचा कुठलाही उपयोग न करता, नावाचा उपयोग न करता उद्धव ठाकरे यांनी स्वबळावरती, स्वतःच्या हिमतीवरती, ताकदीवरती, धैर्यावरती 9 जागा मिळवल्या. हा फरक उदय सामंत सांगणार नाही. ही गोष्ट एकनाथ शिंदे सांगणार नाही. हा मुद्दा देवेंद्र फडणवीस सांगणार नाहीत ना मोदी आणि शहा सांगतील. त्यामुळे मित्र हे लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे यांनी एक हाती एक प्रकारे निवडणूक लढवून बाजी मारलेली आहे. अजून यश मिळालं पाहिजे हे खरं आहे, पण तरीसुद्धा एकनाथ शिंदेंपेक्षा जास्त यश त्यांनी मिळवलं आहे. म्हणून उदय सामंत, तुम्ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना लोणी लावता लावता लबाडीचा युक्तिवाद करू नका, एवढंच माझं तुम्हाला नम्र आव्हान आहे. नमस्कार, इथेच थांबतो.